नमस्कार, मी Samir Choughule. Mumbai त पावसाळा सुरू झालेला आहे, त्याचबरोबर Malaria आणि Dengue होण्याचा धोका सुद्धा वाढलेला आहे. हे मच्छर मुख्यत्वे स्वच्छ पाणी साचलेल्या ठिकाणी वाढतात, त्यामुळे आपल्या घरात, घराच्या परिसरात पाणी साचून देऊ नका. टाक्या, कुंड्या, थाळ्या, टायर, can, तुटलेली डिश, भंगार सामान यामध्ये Malaria, Dengue च्या मच्छरांची उत्पत्ती होत असते. पाण्याचा साठा करणारे ड्रम, गच्चीवरील टाक्या व्यवस्थित झाकून ठेवा. आठवड्यातून एकदा कोरडा दिवस पाळा. घरातील fridge, defrost tray, air condition tray, पाण्याचा धबधबा, फॅन्सी शोभेच्या वस्तू, कुंड्यांमध्ये पाणी साचू देऊ नका. अशी ठिकाणे नियमितपणे स्वच्छ केल्यास Dengue, Malaria चा प्रसार करणारे मच्छर आणि त्यांची अंडी याचा पूर्ण नाश होईल. आणि मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही ताप अंगावर काढू नका. ताप आल्यास तडक महानगरपालिकेच्या दवाखान्यात जा, रुग्णालयात जा, जिथे आपली मोफत तपासणी होईल. डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित औषधोपचार पूर्ण करून घ्या. अधिक माहितीसाठी Mumbai अगेन्स्ट Dengue हे ॲप डाउनलोड करा. तर मंडळी, दर आठवड्यातील एक दिवस घराच्या परिसराची तपासणी करा. परिसरात साचलेल्या पाण्याचा निचरा करा आणि डासांच्या उत्पत्तीस आळा घालून BMC सोबत भाग मच्छर भाग अभियानामध्ये सहभागी व्हा. खूप खूप धन्यवाद.